अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दीप अमावस्या लागणार आहे जी तेवीस तारखेला रात्री ए दोन वाजून एकवीस मिनिटाला, तर ती चोवीस तारखेला बारा वाजून एक्केचाळीस मिनिटाला ती संपणार आहे. म्हणजे आपल्याला चोवीस तारखेचा जो काही दिवस आहे चोवीस जुलै, तर त्याच दिवशी आपल्याला अमावस्याचे जे काही उपाय सेवा आपण करतो तर चोवीस तारखेलाच आपल्याला ते करायचे आहेत. तर बघा, त्याच दिवशी लागणार आहे गुरुपुष्यामृत योग. दुर्मिळ असा योग आहे आणि हा ह्या योगावर किंवा ह्या मुहूर्तावर आपण नवीन खरेदी, गाड्यांची, सोन्यांची, घरांची नवीन काही डील आपल्याला त्या दिवशी करायची क आपण करत असतो, कारण तो मुहूर्त खूप चांगला असतो. आपण गुढीपाडव्याला वगैरे कसं नवीन वर्षाची आपण सुरुवात करत असतो, गुढीपाडव्याचा कसा मुहूर्त असतो साडेतीन मुहूर्तापैकी एक, तसाच हा एक मुहूर्त असतो. त्याच्यामुळे आपण त्या दिवशी नवीन काही पण आपण खरेदी करू शकतो. तर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्की आवर्जून करा, कारण त्या दिवशी केलेली वस्तूची खरेदी तर त्या वस्तूला कधी विकण्याची, मोडण्याची कोणतंही संकट त्या वस्तूवर येत नाही. त्याच्यामुळं आपण मुहूर्तावर खरेदी करत असतो किंवा काही करायचं असेल तर आपण मुहूर्त बघत असतो. याला मुहूर्त बघायची गरज नाही आहे, त्या दिवशी तुम्ही बिनधास्त काही करू शकता. तर त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या अशा काही सेवा करायच्या असतात. बघा, आता खरेदी आपण करतो, पण खरेदीसाठी आपल्याला जवळ पाहिजे ती लक्ष्मी पाहिजे आणि ती आपल्या जवळ असली तरच आपण खरेदी करू शकतो. तर ती आपल्या जवळ यावी, आपल्या जवळ ती राहावी, टिकावी लक्ष्मी, कारण लक्ष्मी चंचल असते. तर अशीच लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा, याने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा आपल्यावर होत असते. तर ती सेवा तुम्हाला करायची आहे, त्या दिवसापासून ती सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. तर अशी ही सेवा चोवीस दिवसाची असणार आहे आणि ती कशी करायची, काय करायची त्याची डिटेल माहिती बघणार आहोत. तर बघा, आपल्याला ती सेवा प्रत्येक जो काही गुरुपुष्यामृत, आता ह्या वर्षाचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. याच्या अगोदर गेल्या वर्षी भरपूर असे ते मुहूर्त योग आले होते. भर भरपूर महिलांनी त्या मुहूर्तावर सेवा पण केलेल्या आहेत, त्यांना फरकसुद्धा पडलेला आहे. ज्यांच्या घरामध्ये आर्थिक संकट असतं, आर्थिक परिस्थिती त्यांची नाजूक असते, त्यांनी आवर्जून अशी ही सेवा करावी ह्या मुहूर्तावर, त्यांना ल खूप जास्त असा फरक पडत असतो. तर ह्या मुहूर्ताचा, ह्या वर्षाचा हा पहिलाच मुहूर्त आहे, गुरुपुष्यामृत योग हा पहिलाच आहे. तर कोणी नसेल केली तर ह्या गुरुपुष्यामृत योगावर नक्की ही सेवा तुम्ही करा. तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही आहे. तुम्हाला काय लागणार आहे तर ती चांदीची चांदीचा दिवा तुम्हाला लागणार आहे. चांदीचाच दिवा आपल्याला ह्या सेवेला लागतो. जर नसेल तर गुरुपुष्यामृत योग आहे त्याच्यावर तुम्ही आणू शकता, जेणेकरून तुमच्याकडून काहीतरी चांदीची खरेदी पण होईल आणि तुमची सेवा पण सुरू होईल. तर चांदीचीच लागणार आहे, पण नसेल आता तुम्ही तुम्हाला जर बघा यथाशक्ती तुमच्याकडे नसेल आणि आणणं पॉसिबल जर नसेल तर आपल्याकडे जी आहे त्याच्यावर पण तुम्ही सेवा सध्याची सुरू करू शकता. त्याच्यानंतर जर बघा आता आपली परिस्थिती सुधारली की आपण नक्की आ करू शकता. तर काय करायचं आहे, तर चांदीची निरांजनी लागणार आहे. त्याच्यानंतर शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेल्या फुलवाती लागणार आहेत. शुद्ध गाईचं तूपच लागतं ह्या सेवेला, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. त्याच्यामुळं गाईचंच तूप घ्या, नसेल तर आणून घ्या. त्याच्यानंतर याच्यानंतर तुम्हाला काही लागणार नाही. फक्त काय करायचं आहे तर आपण गुरुपुष्यामृत योग जो आहे, जो मुहूर्त आहे तो चोवीस तारखेला लागणार आहे सायंकाळच्या वेळेस चार वाजून चौवेचाळीस मिनिटाला. तर आपल्याला ही सेवा पण रोज करायची आहे, सायंकाळच्या वेळेसच करायची आहे. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. तर सायंकाळच्या वे सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्याच्यामुळे ह्याच मुहूर्तावर आपल्याला सेवा करायची आहे. चोवीस दिवस ही सेवा करायची आहे, तर सायंकाळच्या वेळेसच ही सेवा करा. काही प्रॉब्लेम वगैरे जर आला तर दिवस स्किप करू शकता, नंतर पुन्हा कंटिन्यू करू शकता. घरात कोणी करायसारखं असेल तर तुम्ही त्यांना पण करायला लावू शकता. सुतक वगैरे जर पडलं तर मग तुम्ही ही सेवा नाही करू शकत, कारण सुतकामध्ये खूप जास्त दिवस असे जातात आपले. त्याच्यामुळे सुतका सुतक वगैरे पडलं तर नाही करायची. प्रॉब्लेम महिलांचा पिरियड्स वगैरे जर आले तर तुम्ही ही सेवा घरात इतरांना करायला लावा. नाही कोणी केली तर तुम्ही ते दिवस स्किप करून पुन्हा नंतर कंटिन्यू करू शकता. तर ही सेवा सायंकाळच्या वेळेस करायची, चोवीस तारखेपासून सुरुवात करायची. आ दिवा घ्यायचा, फुलवात घ्यायची. तर ही सेवा आपल्याला चोवीस दिवस कशी करायची, तर बारा दिवस आपल्याला चढता क्रम घ्यायचा, त्याच्यानंतर परत बारा दिवस आपल्याला उतरता क्रम घ्यायचा. म्हणजे अशा चोवीस फुलवाती आपल्याला लावायच्या आहे. पहिल्या दिवशी तुम्ही पहिली वात लावली, आता चोवीस तारखेला तुम्ही पहिली एक फुलवात लावता. तर काय करायचं आहे, आपला जो काही दिवा आहे चांदीचा तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा. त्याच्या खाली अक्षदा तांदूळ वगैरे टाका, त्याच्यानंतर फुलं वगैरे टाका. म्हणजे आसन दिव्याला आपण कधी घरामध्ये पण आपण काही आपल्या घरात देवघरात दिवा लावतो त्याला आसनच करायचं, खाली तसा ठेवायचा नाही दिवा. तर खाली त्याच्या खाली काहीतरी ठेवायचं, त्याच्यावर दिवा ठेवायचा, त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, एखादं फूल व्हायचं, त्याच्यात फुलवात ठेवायची, थोडंसं तूप टाकायचं गाईचं आणि तो दिवा तिथे लावून द्यायचा देवघरासमोर.
देवघरासमोर लावायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि नंतर तुम्हाला एक वेळेस तिथं बसून श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण रोज. आता तुम्ही जसा हा दिवा लावताना रोज तसं लावला की श्रीसुक्ताचं पठण करायचं. नुसता दिवा लावायचा नाही आहे, कारण श्रीसुक्ताचं पठण जर आपल्याला केलं तर आपली लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत असते, कारण ती लक्ष्मीची स्तुती आहे. आपण लक्ष्मीची स्तुती केली तर ती लक्ष्मीला जास्त आवडते. त्याच्यामुळे तर पहिल्या दिवशी पहिली फुलवात लावली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन लावायच्या, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, अशा वाढत वाढत गेलं की बारा दिवशी तुम्ही बारा वाती लावायच्या. बाराव्या दिवशी बारा वाती लावल्या की परत तेराव्या दिवशी तुम्हाला बाराच वाती लावायच्या. लक्षात येईन तुम्हाला, लक्षात येतं ना तुम्हाला? बाराव्या दिवशी बारा वाती लावल्या तर तेराव्या दिवशी पण तुम्हाला बाराच वाती लावायच्या आहे. म्हणजे आता आपण चढता क्रम बारा दिवस घेतला तर तेरा दिवसापासून आपल्याला उतरता क्रम घ्यायचा. म्हणजे बाराव्या तेराव्या दिवशी तुम्ही बारा वाती लावायच्या, चौदाव्या दिवशी तुम्ही अकरा वाती लावायच्या, पंधराव्या दिवशी तुम्ही दहा वाती लावायच्या. असं करत करत तुम्ही उतरता क्रम तो घेत यायचा. म्हणजे असं चोवीस दिवसाची ही सेवा आहे. तर चोवीस चोवीसावा जो का दिवस येतो त्या दिवशी एकच फुलवात तुम्ही लावायची आहे. तर अशी ही माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि नक्की करून बघा. हे म्हणजे ह्या सेवेला जास्त काही वेळ वगैरे लागत नाही आहे. घरच्या घरीही सेवा तुम्ही करू शकता, अगदी घरातली कामं करता करता पण पण या सेवेने खूप फरक पडतो आपल्याला लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी. तर नक्की करा. त्याच्यानंतर आपण ज्या फुलवाती लावतो त्या फुलवाती कधी कधी काय होतं की जळत नाही व्यवस्थित. आता आपण खूप आता बारा वाती आपण एकाच दिव्यामध्ये लावल्या तर त्या पूर्ण जळत नाही. आपण लावून द्यायच्या, थोडंसं तूप टाकायचं, जळल्या तर ठीक आहे, नाही हे झाल्या कुठे मोठे राहिल्या तर त्या काढून घ्यायच्या, दिवा स्वच्छ घासून घ्यायचा आणि परत दुसऱ्या दिवशी आपण त्या वाती लावायच्या. पण जे काही वाती उरलेल्या असत्या, समजा ज्याची काजळी वगैरे राहिली खाली राहिलेली असते, ती काय करायची तर कुठेही फेकून न देता आता तुमच्या दारासमोर झाडं वगैरे असतील तर झाडाच्या बुडाला टाका, किंवा तुम्हाला निर्माल्यामध्ये कुठे पाण्यामध्ये तुम्हाला टाकून देत असतील, त्यांचं विसर्जन करता येत असेल तर तुम्ही तिकडे निर्माल्यामध्ये पण तुम्ही टाकून देऊ शकता. अशा कचऱ्यात वगैरे कुठेही फेकू नका त्या. तर याची काळजी आपण घ्यायची असते, कारण आपण एवढी सेवा त्याच्यावर केलेली असते, त्याच्यामुळे ते कुठेही फेकून द्यायचं नसतं. तर नक्की करून बघा ही सेवा, खरंच तुम्हाला खूप जास्त याने फरक पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.